नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे गणेश चतुर्थी. तर आज सगळ्यांच्या घरी गणपतीचं आगमन झालंच असेल जोरात मस्तपैकी. तर मी पण माझ्या घरी गणपतीचं आगमन केलेलं आहे आणि छान अशी मूर्ती मी माझ्या हाताने बनवलेली आहे आणि मला खूप आवडलेली आहे. तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवतेच, तरी पण पाठीमागं मंदिरात दिसत असेल आणि मला खरंच खूप मस्त वाटत आहे. आणि मी पहिल्यांदाच गणपतीची मूर्ती घरी मातीची बनवलेली आहे. तर चला तर बघूया मी मूर्ती कशी बनवलेली आहे.
तर सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांच्या घरी गणपतीचे आगमन झालेले असेल, तर माझ्या घरी चाललेलं आहे. तर बघा, मी सर्वप्रथम कळसाची पूजा करून आतमध्ये घेते, का तर मी हा कळसावरचा नारळ आहे तो कुलदेवतेच्या इथून आणते. आमचं कुलदैवत खरसुंडी सिद्धनाथ आहे, तिथूनच मी आणते आणि नंतर गणपतीसोबत आत घेते. तर सर्वप्रथम मी कळसाची पूजा करून घेते बघा. आणि असं सण असेल ना, खरंच खूप भारी भारी वातावरण असतं घरात, मन प्रसन्न होणारे वातावरण असते सणाला आणि सर्वजण खुश असतात. आमच्या श्रेया ओमकारला पण खूप म्हणजे सण असेल तर भारी वाटतं. वा श्रेयाला स्माईल कर म्हटल्यावर कशी स्माईल करते. तर माझी इथं कळसाची पूजा झालेली आहे. त्यानंतर आम्ही गणपतीची पूजा करून घेणार आहे आतमध्ये घेताना. तर सर्वप्रथम आपण काय करायचं, ज्याच्या हातात गणपती आहे त्याचं पाय धुवून हळदी कुंकू लावून अक्षदा वाहून घ्यायच्या त्या पायाला. त्यानंतर कपाळाला नाम ओढायचं आहे आणि आमच्या ओंकारात तोंड दाखवून देत नाही व्हिडिओमध्ये. तर छान अशी आमची पूजा चाललेली आहे बघा आमच्या घरच्या गणपतीचे. हळदी कुंकू लावून अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत पायावरती. तर आपण गणपतीचा आता चेहरा बघणार आहे. चला तर बघूया आमचा गणपती आहे कसा. मी घरच्या घरीच गणपती बनवलेला आहे आणि मला खरंच खूप आवडलेला आहे. पहिल्यांदा मी गणपती बनवलेला आहे. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. बा किती सुंदर मूर्ती आहे आणि मला खरंच खूप आवडलेली आहे. तर आपण पहिल्यांदा हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, फूल व्हायचे आहे आणि नंतर आरती ओवळून घ्यायची आहे आणि नंतर गणपती घरात घ्यायचा आहे. आणि हराळी होती माझ्याकडं, हराळी घेतलेली आहे आणि हराळी ठेवत आहे. फुलं वगैरे मी नंतर घालणार आहे, का तर अजून बाजारात आहेत फुलं.
तर बघा दोघींचे चालले, मी घेणार आहे ताट, मी घेणार आहे हळदी कुंकू. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
तर छान असे आमच्या गणपतीचे आगमन घरात झालेलं आहे आणि आता आम्ही त्यांना त्यांच्या जाग्यावरती बसवणार आहे. मस्तपैकी चौरंग म्हणजे पाट आहे आणि त्या पाटावरती बसवणार आहे. मी देवाऱ्यामध्येच बसवते का तर घरामध्ये जास्त जागा नाही. आणि लाल वस्त्र कापड खाली हातरलेलं आहे. मोदक केले, त्यानंतर खोबरं आणि गूळ ठेवलेला आहे. पान सुपारी ठेवायची आहे. कळस मांडलेला आहे आणि आता आरती करून नारळ फोडून घ्यायचा आहे. नारळ फोडून तर पाठीमागं उभा राहिलेल्या गणपतीच्या पुजारीने आहेत. तर मी आता इथं आरती म्हणणार आहे. सुख करता दुःखहर्ता माता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जरित मुकुट शोभतो भरा, रुंझुन पुरे चरणी गागर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयन, दास रामाचा वाट पाहे सजना, संकष्टी पावावे निर्वावे रक्षा, सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गालिंग लोटांगण वंदीन चरण, डोळ्यांनी पाहीन रूप तुझे, प्रेमे आलिंगीन आनंदी पूजिन, भावे ओवाळीन मने नम. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण तमेव, तमेव सर्व मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियत्वा बुद्ध्यात्मना वा स्वभाव करोमि यद् सकलं परस्मै नारायणापि समर्पय. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. तर बघा छान अशी आरती झालेली आहे आणि ही मंदिर आमच्या गल्लीतील आहे, छोटंसं मंदिर आहे. आणि माझ्या पाठीमागं उभा राहिल्या होत्या ना मगाशी, त्या ह्या मंदिराच्या पुजारीने आहेत. त्या नेहमी रोज इथं पूजा करतात, छान अशी रांगोळी काढतात, रोज मंदिर सर्व धुवून काढतात. तर रोजची डेली त्यांची पूजा असते. तर त्यांनी मला आरती करायला दिलेली होती. तर छान अशी आरती झाली. तर इथला हा प्रसाद आहे गणपतीला दाखवलेला. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की लाईक आणि कमेंट करून सांगा.